शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते मुक्काम पोस्ट शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. या गावचे प्रगतशील शेतकरी आहेत श्री अनंत कसबे साहेब. त्यांच्या प्लॉटवर आज आपण या ठिकाणी आलोय. त्यांचं या ठिकाणी एक 10.5 एकर क्षेत्र आहे आणि त्यांचं 200 बाय 200चं शेततळही या ठिकाणी आहे. तर 50 मीटर क्यूबचा सँड फिल्टर आहे तो या ठिकाणी आपण त्याचं इन्स्टॉलेशन केलंय आणि त्याच्याच पुढं आपण काय केलंय तर दोन सेमी ऑटोमॅटिक फिल्टरचं इन्स्टॉलेशन केलंय. आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या डोक्यात एक प्रश्न येतो की हा माणूस खूप खर्च करायला होतो, पण कसं राहतं शेतकरी बांधवांनो, आपण टोटल जो प्लॉट आहे तो आपण सेंट्रलाइज प्लॉट केला आहे. एका ठिकाणावरून आपल्याला भिजवता येतो. आणि हा दोन सेमी ऑटोमॅटिक फिल्टर टाकण्याचा पाठीमागचा उद्देश काय, तर 10 HPची मोटर आहे, त्यामुळं जी काय पाणी आहे ह्याची कॅपॅसिटी असते 30,000 लिटर, 35,000 लिटर आणि 10 HPची मोटर जास्त पाणी मारते, त्याच्यामुळं आपल्याला हा अशा पद्धतीचं दोन फिल्टर टाकावं लागतात, त्यामुळे पाणी जे आहे ते डायव्हर्ट होऊन जातं. तर आपण त्यांना विचारू की या ठिकाणी आपण आलो, काही दिवसापूर्वी आपण कन्सल्टेशन पण केलं होतं, तर काम या ठिकाणी कसं झालं ते.
Siddharth Kate सरांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि त्यांनी जे काम केलेलं आहे त्यात आम्ही समाधानी आहे.
ओके, धन्यवाद साहेब की तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं, काम करण्याची खरं संधी दिली. तर त्या पद्धतीनं आम्हीही जसं तुम्हाला बोललो होतो त्या पद्धतीने काम या ठिकाणी करून दिलंय. तर शेतकरी बांधवांनो, तुमचं सुद्धा काम असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि खात्रीपूर्वक योग्य मार्गदर्शकाचा सल्ला घेऊन काय गोष्टी करा अशा पद्धतीनं, जेणेकरून तुम्हाला भविष्यात जो आहे तो तोटा अजिबात होणार नाही.